नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कार्यालयात म्हणजे ओव्हल ऑफिसमध्ये त्यांच्यात अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वान्स आणि युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्यामध्ये जो काही प्रकार घडला त्याला तुम्ही वादावादी म्हणा, बाचाबाची म्हणा, हमरातुमरी म्हणा, जे काही म्हणा, त्या घटनेचे पडसाद संपूर्ण जगभर उमटत आहेत, उमटणार आहेत. झेलेन्स्की यांना मीटिंगमधनं बाहेर जायला सांगण्यात आलं. पहिल्यांदा अशी बातमी होती की ते स्वतःहून बाहेर पडले. जसे म्हटलं की या अशा गोष्टी त्याच्याबद्दल बातम्या येत असतात, आपण कोणती बातमी वाचतो त्याच्यावर आपण विश्लेषण करत असतो, पण त्यांना बाहेर जायला सांगण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी जो काही दुपारच्या जेवणाचा कार्यक्रम आयोजित होता तो रद्द करण्यात आला. युक्रेनच्या खनिज संपत्तीत अमेरिकेचा वाटा, एक फंड तयार करून त्याच्यातल्या पैसे अमेरिकेला देण्याचा कार्यक्रम, तो करार रद्द करण्यात आला. आणि झेलेन्स्की तडक अमेरिकेहून निघून ब्रिटनची राजधानी लंडन येथे पोचले. तिथे पंतप्रधान सर कीर स्टार्मर यांच्याशी त्यांची भेट झाली. लंडनमध्ये त्यांचं एखाद्या हिरोसारखं स्वागत करण्यात आलं. लोक रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून त्यांच्या स्वागताला सज्ज होते. स्टार्मर यांनी देखील त्यांचं प्रेमाने स्वागत केलं आणि सांगितलं की इथे मात्र तुम्हाला अमेरिकेसारखं नाही, इथे तुम्हाला लोकांचा पाठिंबा आहे. आणि फक्त ब्रिटनच्या बाबतीतच नाही, हा प्रकार झाल्यावर युरोपच्या जवळपास सगळ्याच्या सगळ्या नेत्यांनी, अध्यक्ष, पंतप्रधान सगळ्यांनी ट्विटरद्वारे झेलेन्स्की यांना पाठिंबा दिला. म्हणजे हे सगळं प्रकार मला आपल्याकडे जे सगळं टूल किट गँग होती ती सक्रिय झाल्यासारखी वाटली. फक्त या टूल किट गँगमध्ये देशोदेशीचे पंतप्रधान आणि अध्यक्ष सहभागी झाले तर काय होईल? पण त्या प्रकारे आपल्याकडे जसे ते काय रेनड्रॉप मीडियाला हाताशी धरून उद्धव ठाकरेंनी, उद्धव ठाकरे जगातले ब्रह्मांडातले कसे बेस्ट सी एम आहेत त्याची बॉलिवूड स्टार सगळे लिहायला लागले होते, किंवा मग शेतकरी आंदोलनामध्ये फक्त बॉलिवूड स्टार नाही तर पोर्न स्टारही त्याच्यामध्ये शेतकरी आंदोलनाला पाठिंबा द्यायला लागले होते. त्याच्यानंतर त्या कठुआला बलात्कार प्रकरणी सगळ्या बॉलिवूडच्या अभिनेत्री हिंदू मंदिरात अशा प्रकारची घटना घडता कामा नये, म्हणजे हे सगळं ज्या प्रकारे टूल किट काम करतं त्या प्रकारे देशोदेशीचे अध्यक्ष, पंतप्रधान हे सगळे पोस्ट करून त्यांनी झेलेन्स्की यांना पाठिंबा दिला. झेलेन्स्की यांनी पण एक मोठं ट्विटर पोस्ट, काहीतरी बारा का तेरा थ्रेड म्हणजे त्याच्या पानांचं पोस्ट लिहिलं आणि त्याच्यात त्यांनी युक्रेनची भूमिका सांगितली. त्याच्यात त्यांनी अमेरिकेचे, अमेरिकेच्या लोकांचे आभार मानले आम्हाला पाठिंबा देत असल्याबद्दल. पण त्यांनी पुन्हा एकदा हे स्पष्ट केलं की युक्रेन रशिया यांच्यामध्ये युद्धात शांतता करार जो काही हो होईल त्यासाठी युक्रेनला कोणीतरी सुरक्षिततेची गॅरंटी घेतली पाहिजे.
आणि अमेरिका ती घ्यायला तयार नाही. अमेरिकेचं म्हणणं आहे आम्ही तिथे उत्खनन करणार आहोत, म्हणजे आपोआप आमचे सैनिक, आमचे तिथे कामगार, सगळे लोक, आमचे कंपनी, आमची गुंतवणूक असल्यावर आपोआपच ती सुरक्षा गॅरंटीसारखी होते. पण त्याच्यावर झेलेन्स्की यांचा विश्वास नाही, कारण दोन हजार चौदा साली रशियाने क्रिमिया बळकावला होता, तेव्हाही त्यांना असंच सांगण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीस साली पुन्हा त्यांनी युद्धबंदी करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या होत्या, तरी दोन हजार बावीस साली रशियाने आक्रमण केलं. पण गंमत म्हणजे या सगळ्या गोष्टी एक ठरवून करण्यात आल्या होत्या असं आता समोर येत आहे. सहसा अमेरिकेचे उपाध्यक्ष जेव्हा परदेशी पाहुणे ओव्हल ऑफिसमध्ये येतात तेव्हा त्याच्यामध्ये सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे परराष्ट्र सचिव, सुरक्षा सचिव, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे सगळी मंडळी असतात, पण उपाध्यक्ष तिथे असतातच असं नाही. उपाध्यक्षांचं पद हे मुख्यतः स्थानिक राजकारणासाठी राखून ठेवलेलं असतं. पण जे डी वान्स तिथे उपस्थित होते आणि जाणीवपूर्वक झेलेन्स्की यांना प्रोव्होक करण्यात आलं, त्यांना उकसवण्यात आलं. एका पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही सूट नाही का तुमच्याकडे, हे काय घालून आलायत? ट्रम्प यांनी पण जेव्हा झेलेन्स्की यांचं स्वागत केलं बाहेर तेव्हा त्यांनी सांगितलं you are all dressed up, म्हणजे तुम्ही काय पोशाख विनोदवीर आहात, पण तुम्ही हे अशा प्रकारे फॅन्सी ड्रेस स्पर्धा नाही आहे, हे अशा प्रकारचा पोशाख करून तुम्ही आलेला आहात. आणि नंतर जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारला तेव्हा झेलेन्स्की यांची सटकली. त्यांनी सांगितलं की त्यांनी की त्यांनी काय फरक पडतो, मी काय घालावं ते. त्यांचं असं म्हणणं आहे जोपर्यंत युद्ध सुरू आहे तोपर्यंत मी युद्धाचा जो पोशाख आहे तोच घालून वावरणार आणि त्याचा काय फरक पडतो. तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की या ओव्हल ऑफिसमध्ये जागतिक नेत्यांनी ड्रेस कोड फॉलो केला नाही, त्यांनी सूट घातला नाही, म्हणून अनेकदा हे अमेरिकेच्या लोकांना आवडत नाही की आपल्या अध्यक्षांच्या कार्यालयात हे अशा प्रकारे लोक कपडे घालून येतात तर. आणि त्याच्यानंतर जे डी वान्स यांनी त्यांना टोकलं, त्यांना सांगितलं की तुम्ही एकदा तरी आल्यापासनं अमेरिकेला धन्यवाद दिलेले आहेत का की तुम्ही या ह्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर ही सगळी चकमक सुरू झाली. पण हे करायचं ठरवून करण्यात आलं होतं, कारण जसे म्हटलं की लात युक्रेनच्या पेकटात मारली असली तरी कळ युरोपच्या पार्श्वभागातनं यायला पाहिजे, हे अमेरिकेचं त्याच्या मागचं धोरण होतं, रणनीती होती. याचं कारण म्हणजे याआधीही मी वेळोवेळी सांगितलं होतं की अमेरिकेसाठी आता चीन हा सगळ्यात मोठा धोका, सगळ्यात मोठा शत्रू म्हणून समोर आलेला आहे. आणि चीन काही सोव्हिएट रशिया नाही आहे. सोव्हिएट रशियाचा जो धोका होता शीतयुद्धाच्या काळात, सोव्हिएत रशिया हा केवळ लष्करी आणि राजकीय ताकद होती.
पण चीनच्या बाबतीत बोलायचं तर चीन ही जागतिक ज्याला व्यापारी ताकद आहे, आर्थिक ताकद आहे, तंत्रज्ञान क्षेत्रातली चीन ताकद आहे आणि त्यामुळे चीनचा जर सामना करायचा असेल तर अमेरिकेला आपली सगळी साधन संपत्ती, आपले मित्र सगळ्यांना एकत्र घेणं आवश्यक आहे. आणि अमेरिकेला, आणि हे आज नाही, हे ट्रम्पच्या काळात नाही, हे अगदी बराक ओबामाच्या काळापासून हे अमेरिकेला वाटत चाललंय की युरोप चीनबद्दल फारसं गंभीर नाही, कारण युरोपच्या आणि चीनच्या सीमा जोडलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे युरोपला चीनशी वैर पत्करायचं नाही आहे, अमेरिकेकडनं सुरक्षा घ्यायची आणि चीनशी व्यापार करायचा असं चीन युरोपचं चालू आहे. आणि म्हणून त्यांनी रशियाचा बागुलबुवा उभा केलेला आहे. अर्थात अमेरिकेचं कोणतंही सरकार असो, डेमोक्रेटिक पक्षाचंही सरकार असो, त्यांचा असा प्रयत्न होता की रशियाला तिथे सत्तांतर घडवून आणायचं, जशी क्रांती युक्रेनमध्ये घडवून आणली, ऑरेंज रिव्होल्युशन दोन हजार पाच साली, आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने युक्रेनमध्ये आपल्या बाजूचे अध्यक्ष आणले, तसंच रशियामध्ये करून आपल्या बाजूचे अध्यक्ष तिथे व्लादिमीर पुतीनच्या जागी बसवायचं आणि मग चीनच्या विरोधात रशियाचा वापर करायचा, ही डेमोक्रॅटिक पक्षाची रणनीती होती. रिपब्लिकन पक्षात आतापर्यंत त्याला साथ देत होता, पण डोनाल्ड ट्रम्प यांना खास करून असं लक्षात यायला लागलं की हे काही जोपर्यंत युरोप आहे तोपर्यंत रशियाचा पाडावही होणार नाही आणि रशियाचा बागुलबुवा उभा करून युरोप आपल्याला चीन विरुद्ध लढू देणार नाही. आणि त्यामुळे त्यांनी अति अतिशय ज्याला निष्ठुरपणे का होईना की त्यांनी ठरवलं की युक्रेन आता गेला खड्ड्यात, युक्रेनला त्यांनी बसखाली भिरकावून दिलं. पण याच्यातनं जो संदेश द्यायचा होता तो युरोपला संदेश द्यायचा होता की जर तुम्ही सुधारला नाही तर आम्ही तुमच्या बाबतीतही असे वागू. अर्थात हे सगळं नेपथ्य रचना या सगळ्या गोष्टीची करताना कदाचित अमेरिकेलाही आणि त्याच्यातही डोनाल्ड ट्रम्प, जे डी वान्स यांना अशी अपेक्षा नसावी की तिकडे वोलोदिमीर झेलेन्स्की उलटून बोलतील, वादावादी करतील. त्यांना असं दाखवायचं होतं की झेलेन्स्कीला आम्ही अपमानास्पद वागणूक देऊन त्याची लायकी त्यांना दाखवून एका प्रकारे रशियालाही खुश करायचा आणि युरोपला संदेश द्यायचा हा हेतू होता. पण झेलेन्स्की यांनी त्यांनी कुठून हे शौर्य आणलं माहिती नाही. त्यांचे जे समर्थक आहेत ते म्हणतात की दोन हजार बावीस साली जेव्हा रशियाने युक्रेनवर आक्रमण केलं आणि रशिया तीन दिवसात युक्रेन गिळंकृत करेल असं एक शक्यता वर्तवली होती, तेव्हा देखील पाश्चिमात्य देशांनी झेलेन्स्की यांना पळून जाण्यासाठी विमान आणि तजवीज ठेवली होती. पण त्यांनी सांगितलं मला पळून जायला गाडी नको, विमान नको, मला रणगाडे द्या, मला लढायचंय, मी लढून मरीन. आणि तेव्हा अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. असाच आश्चर्याचा धक्का झेलेन्स्की यांनी परवा रात्री दिला. अर्थात मी काही याच्यात झेलेन्स्कीचं समर्थन करत नाहीये, पण काय म्हणतात कधी कधी मौके पे चौका मारणं हे झेलेन्स्कीनी यशस्वीरित्या करून दाखवलं. युक्रेनच्या युद्धात आतापर्यंत जो पैसा खर्च करण्यात आलेला आहे त्याच्यात गैरव्यवहारही झालेले आहेत, त्याचा वापर झालेला नाही, हे सगळं खरं आहे. म्हणजे आणि याच्यामध्ये झेलेन्स्की आणि त्यांच्या जवळचे लोक कुठे ना कुठेतरी सहभागी आहेत हे आरोप आहेत. पण परवा जे झेलेन्स्कींनी दाखवलं तो एक आश्चर्याचा धक्का होता.
झेलेन्स्की पळ काढतील किंवा खाली मान घालून हे ऐकून घेतील असं वाटलं होतं, तर ते बोलले आणि त्याच्यामुळे आता हे युरोपमध्ये ते अचानक हिरो ठरले. युक्रेनचं माहिती नाही, पण ब्रिटनमध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणावर स्वागत, लोक रस्त्यात उभे राहिले. आज ब्रिटनमध्ये युरोपच्या सगळ्या नेत्यांची बैठक आहे. जर्मनीचे नवीन नेते आहेत, जर्मनीचे अजून ते अधिकृतरित्या जर्मनीचे चान्सलर झालेले नाही आहेत, पण त्यांचं तर म्हणणं आहे की युरोपनी नेटोमधनं बाहेर पडावं आणि स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी स्वतः घ्यावी. अशाच प्रकारचं मत अनेक युरोपीय देशांचं आहे. पण बोलणं सोपं असतं, करणं अवघड असतं. बोलायला काय, आपले सकाळी विश्वप्रवक्ते रोज उठून सकाळी दहा वाजता काही बोलून जातात, कारण त्यांना काही करायचं नसतं. तसंच रशियाबद्दल बोलणं सोपी गोष्ट आहे, पण स्वतःच्या राष्ट्रीय उत्पन्नातले आत्ता ते एक टक्का सव्वा टक्का खर्च करतात, त्याच्याऐवजी चार टक्के खर्च करायचे तर आपल्या शिक्षणावरचा, आपल्या आरोग्य व्यवस्थेवरचा, आपला एकूणच समाज कल्याणावरचा खर्च कमी करणं हे युरोपीय देशांना सोपं नाही. त्यातल्या ते जर्मनीसारख्या देशांची अर्थव्यवस्था तरी चांगली आहे, म्हणजे त्यांच्या डोक्यावरचा कर्जाचा बोजा फारसा जास्त नाही आहे. पण अनेक युरोपीय देश आहेत की ज्यांच्या कर्जाचा बोजा दीडशे टक्के देशाच्या जी डी पीच्या गेलेला आहे आणि त्यामुळे त्यांना शस्त्रास्त्रांवर खर्च करणं देखील परवडेल की नाही, म्हणजे खर्च वाढवणं परवडेल की नाही हे सांगता येत नाही. पण अशा परिस्थितीत अमेरिकेची पण एक चूक झालेली आहे. ती चूक म्हणजे झेलेन्स्कींनी अशा प्रकारचे प्रतिकार केल्यामुळे अमेरिकेसाठी हे अडचणीचं ठरलेलं आहे. कारण झेलेन्स्कीला अमेरिका दाबू शकते, झेलेन्स्कीला दबाव टाकून राजीनामा द्यायला वगैरे अमेरिका भाग पडू शकते. पण अमेरिकेला जी लढाई चीन विरुद्ध लढायची, जी रचना चीन विरुद्ध करायची, त्याच्यात खास करून तायवान असेल, फिलिपाईन्स असेल, इंडोनेशिया असेल, व्हिएतनाम असेल, हे सगळे देश या झेलेन्स्कीच्या प्रकरणाकडे बघतायत आणि भारताने पण हे बघायला पाहिजे. याचं कारण म्हणजे आज जर तुम्ही अमेरिकेवर विसंबलात, आज अमेरिकेत ट्रम्प यांचं सरकार आहे आणि ट्रम्प यांनी बायडन सरकारचे सगळे निर्णय उलथवून टाकण्याचा सपाटा लावलेला आहे. पण पुन्हा समजा दोन हजार अठ्ठावीस सालच्या निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार आलं तर ते सरकार पुन्हा रिपब्लिकन पक्षाचे सगळे निर्णय उलथवण्याचा प्रयत्न करेल. आणि अशा वेळेला जर तुम्ही अमेरिकेशी जास्त जवळ आलात, व्यवहारापेक्षा भावनेवर आधारित तुम्ही काहीतरी करून बसलात आणि नंतर अमेरिकेत सत्तांतर झालं आणि कधी कधी सत्तांतर झालं नाही, नंतर अमेरिकेच्या लक्षात आलं की आपल्याला याच्यात काही इंटरेस्ट नाही आहे, अमेरिका तुम्हालाही बस खाली ढकलून त्याचे जे राष्ट्रीय हितसंबंध आहेत त्याच्यासाठी ते नक्की प्रयत्न करेल. आणि त्याच्यामुळे जेव्हा अशा गोष्टी होतात तेव्हा त्याचा संदेश हा जगभरात पसरतो. आणि त्यामुळे जे झेलेन्स्कीच्या बाबतीत झालं ते बघून मला आश्चर्य वाटणार नाही, भारत असेल, व्हिएतनाम असेल, फिलिपाईन्स असेल, इंडोनेशिया असेल, यांनी अमेरिकेच्याशी वाटाघाटी करताना खास करून क्वाड असेल किंवा एशिया पॅसिफिक हिंद प्रशांत महासागरात जे काही अमेरिका नवीन रणनीती आखते त्याच्यामध्ये अडथळे निर्माण झाले तर मला आश्चर्य वाटणार नाही. अर्थात या सगळ्यामुळे जगात प्रचंड उलथापालथ होत आहे. जसे म्हटलं शेअर बाजार तुटतोय, असेच जर निर्णय घेण्याचा सपाटा ट्रम्प यांनी चालू ठेवला. आत्ताच आज सकाळीच इलॉन मस्कचं काहीतरी ट्विट केलं आहे की आता नेटोमधनंही अमेरिकेने बाहेर पडावं आणि संयुक्त राष्ट्रातनंही बाहेर पडावं. अशा प्रकारच्या गोष्टींनी लोकांचं मनोरंजन होतं, अशा प्रकारच्या गोष्टींनी जे मोठे बदल घडायला हवे ते होतात. पण हे जर वेळीच थांबलं नाही, म्हणजे काय म्हणतात, जे साचलेपणा असतो तो दूर होणं आवश्यक असतं, पण प्रवाहीपणा आणता आणता जर स्थैर्य नसेल तर आंतरराष्ट्रीय राजकारण, आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय गुंतवणूक या सगळ्या गोष्टींवर दीर्घकाळासाठी परिणाम होऊ शकतो. जो भारतातला शेअर बाजार तुटतोय त्याच्यामुळे कोट्यावधी कोट्यावधी लोकांचे पैसे, त्यांची संपत्ती कमी झालेली आहे, त्यांच्या डोक्यावर एक टेन्शन आहे की असाच बाजार पडत राहिला आणि उद्या आपल्याला गुंतवणूक विकायची वेळ आली तर काय करायचं. आणि त्यामुळे या गोष्टी लवकरात लवकर स्थिरस्थावर होणं, म्हणून म्हटलं अजून महिना दोन महिना हे सगळं उलथापालथ झाली तरी मला काही आश्चर्य वाटणार नाही, हरकत नाही. पण जर त्याच्यानंतरही हे सगळं सुरू राहिलं तर मग अमेरिका ज्या उद्देशाने हे करते तो उद्देश सफल होईल असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे आज युरोपमध्ये काय होतंय, युरोपीय देश कोणती भूमिका घेते ते बघणं महत्त्वाचं आहे. या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज रात्री नऊ वाजता साधारणतः नऊच्या आसपास स्वातीताई आणि चंद्रशेखर नेने सरांबरोबर एक एकत्र कार्यक्रम करायचा आमचा प्रयत्न आहे. लाईव्ह असेल कार्यक्रम, त्याच्यात आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा, आपले प्रश्न असतील तर विचारा, त्यांची उत्तरं द्यायला आम्हाला आनंद होईल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.